तर या संपूर्ण प्रकारामध्ये पत्नी जी आहे कशाप्रकारे गुन्हेगार ठरते ते आपण व्हिडिओच्या शेवटी पाहूयात. त्यापूर्वी तुम्ही गुन्हेगार XYZ या मराठी चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार हे संपूर्ण प्रकरण बेगुसरच्या अमारी गावातील येथे राहणाऱ्या बालेश्वर महतो यांचा मुलगा प्रिन्स आनंद याचं लग्न मनीषा हिच्याशी 24 एप्रिल 2019 साली झालं होतं. मनीषा 12वी पास होती. सासरच्या घरी आल्यानंतर तिने पत्नी आणि सासू सासऱ्यांसमोरचा पुढचा कोर्स करण्याची इच्छा व्यक्त केली. आता पती आणि सासरच्या मंडळींनी यानंतर कर्ज घेऊन सुनेला 2019 साली पंजाबच्या अजंत नर्सिंग इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घेऊन दिला. आता मनीषा कधी घरी तर कधी माहेरी राहायची. ती फक्त परीक्षा देण्यासाठी पंजाबला जात होती. याच दरम्यान 14 नोव्हेंबर 2021 रोजी तिला मुलगीही झाली. यानंतर मनीषाने समिस्तीपूर आणि गखरियापूर येथे काम केले. आता डिसेंबरमध्ये 2023मध्ये मनीषाने तिचे शिक्षण पूर्ण करताच आपल्या पतीसोबत राहण्यास नकार दिला. यावरून दोघांमध्ये मोठा वाद सुरू झाला. अनेक अनेक वेळा पंचायत झाली पण तोडगा निघाला नाही. त्यानंतर प्रकरणी मनीषाची सासू सुलेखा यांनी पोलिसात तक्रार दिली. सुलेखा यांनी आरोप केला की 15 जून रोजी मनीषा तिचे वडील राजेंद्र महोते आणि भाऊ रोशन यांच्यासह 5 ते 7 शस्त्रधारी लोकांसह आले होते. तिचं सामान घेण्यासोबत माझ्याकडील 2,25,000 व 50,000 रुपये किमतीचे दागिने घेऊन ते निघून गेले, असं सुद्धा तिने सांगितलेलं आहे. 1 जुलै रोजी पत्नीने प्रिन्सला फोन करून बोलवून घेतलं आणि त्याला बेदम मारहाण करून त्याच्याकडून त्याला पोलिसांच्या ताब्यात दिलं. याची माहिती कुटुंबियांना मिळताच त्यांनी घटनास्थळ गाठून प्रिन्सला पोलिसांच्या ताब्यातून सोडवलं. प्रिन्सच्या कुटुंबियांचा आरोप आहे की त्यांनी 10 जुलै छरोआही पोलीस ठाण्यातून सून आणि तिचे वडील आणि भावाविरुद्ध तक्रार दाखल केली होती, परंतु पोलिसांनी अद्याप कोणालाही त्यांच्या विरोधात कारवाई केली नाही. पतीने सर्व खर्च त्याच्या पैशातून केला, जवळपास लाख रुपये त्याचे गेले असतील, परंतु पत्नीने असं नको करायला होतं, अशासुद्धा कमेंट्स या घटनेनंतर बऱ्याच लोकांनी केलेले आहेत. तर ही संपूर्ण घटना अशी घडली होती. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या कमेंट्स आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता. तसेच जर गुन्हेगारी XYZ या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करू शकता.